श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, मी सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली, तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल तर आता 8 वाजलेले. तर माझे सकाळचे सगळे कामं आवरून झालेले, पण घरामध्ये ना फर्निचरचं काम सुरू आहे, तर त्याच्यामुळं सगळ्या घरामध्ये अशी धूळ झालेली आहे. तर देवांशला आता स्कूलमध्ये जायचं आहे, त्याची बरोबर 9 वाजता स्कूल भरते. तर मी आज त्याला टिफिनमध्ये ना तर पोहे देणार आहे. आज संकष्ट चतुर्थी असल्यामुळं माझ्या मिस्टरांना आणि मला उपवास आहे, तर त्याच्यासाठी मी छान पोहे बनवते. तर चला, मी इथं पोहे ना भिजत ठेवलेले. तर चला, पोहे भिजत ठेवलेले. इथं मी सांबार कट केला. इथं खूप सारे शेंगदाणे घेतले, त्याला शेंगदाणे खूप आवडतात. आणि इथं मी ना एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. तर चला, मी आता पटकन फोडणी देऊन देते. तर चला, तर इथं मी कढई टेकवली आणि कढईमध्ये तेल टाकलं. तेल गरम होऊ दिलं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मोहरी ॲड केली आणि त्याच्यानंतर थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि त्याच्यानंतर मी त्याच तेलामध्ये शेंगदाणे तळून घेतले. शेंगदाणे तळून घेतले ना तर पोहे अप्रतिम होतात. तर इथं मी शेंगदाणे व्यवस्थित तळून घेतले आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला होता ना, तर तो कांदासुद्धा ॲड केला. इथं कांदा लालसर होऊ द्यायचा आणि जे शेंगदाणे तळून घेतलेले होते ना, तर त्याच तेलामध्ये मी कांदा ॲड केला आणि तो व्यवस्थित परतून घेतला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद टाकली. जर तुम्हाला तिखट बनवायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मिरची ॲड करायची, तीसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायची, म्हणजे फ्राय करून घ्यायची. कारण देवांश तिखट खात नाही, तर मग मी इथं मिरची ॲड केलेली नाही. तर इथं मी त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकली, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ते पोहे ॲड केले, त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि ते व्यवस्थित परत परतून घेतलं. तर इतके छान लागतात हे पोहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना थोडीशी साखरसुद्धा ॲड केली. साखरेमुळं काय होतं, कोणत्याही पदार्थाला गोडवा येतो आणि चव पण अप्रतिम येते. तर मी थोडीशी त्याच्यामध्ये ना साखर ॲड केली. त्याच्यानंतर मी त्याच्यावरतून थोडासा हिरवा गच्च असा सांबार टाकला आणि इथं छान आणि मस्तपैकी पोहे तयार झालेले आहे. तर चला, मी आता देवांशचा जो टिफिन आहे तर तो भरून ठेव. तर देवांच्या स्कूल आहे ना 2-3 दिवस झाल्या सुरू झालेला आहे. तर तो 2-3 दिवस रडला, 2 दिवस, आणि त्याच्यानंतर आहे ना आता तो व्यवस्थित जातो आहे, तो काही रडत नाही, उलट त्याला जायला आवडते. तर त्याच्यासाठी ना मार्केटमधून हा टिफिन आणलेला आहे. तर इतकी छान क्वालिटी आहे टिफिनची, एकदम मस्त आहे. मी ना पोहे थंडे होऊ दिले, थंडे झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये टिफिनमध्ये ॲड केले आणि त्याला 2 चॉकलेटंसुद्धा देते. चॉकलेट दिला की तो खुश होतो. तर त्याच्यामध्ये जो डब्बा दिसतोय तुम्हाला छोटावाला, तर त्याच्यामध्ये आपण भाजी देऊ शकतो आणि एका साईडनं पोळी. तर असा हा टिफिन आहे आणि त्याला मी पोहे खाण्यासाठी त्याच्यामध्ये एक चम्मचसुद्धा ॲड केला. तर इथं देवांचा टिफिन तयार झालेला आहे आणि ही बॉटलसुद्धा त्या दिवशीच आणली, ज्या दिवशी टिफिन आणला ना त्या दिवशी. तर त्याला खूप आवडली बॉटल. तर चला मी आता त्याला स्कूलमध्ये सोडून येते. सध्या आम्ही त्यालाच नेऊन सोडतो आहे, म्हणजे स्कूलमध्ये तशी त्याची बस लावलेली आहे. तर चला मी त्याला स्कूलमध्ये सोडून येते. स्कूलमध्ये सोडून आले आणि सोडून आल्याच्यानंतर मी देवपूजा केली, कारण माझे सकाळचे सगळे कामं आवरून झालेले होते. तर मग इथं गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा होता, तर मग मी इथं अभिषेक करून घेतला गणपती बाप्पाचा. तर देवांची स्कूल आहे ना बरोबर 9 वाजता भरते. तर त्याच्यानंतर घरी आले आणि छानपैकी मस्तपैकी पूजा केली. आणि झाडाला आहे ना खूप सारे फुलं आलेले होते. जे कोकर्णाचं झाड आहे ना पाठीमागं लावलेलं, तर त्याला आता सध्या इतके फुलं येत आहेत, कमीत कमी त्याला म्हणजे 10-15 आरामात फुलं निघतात. तर 2-3 दिवस झाले मी बाहेर गेलेली होती, तर बाहेरूनसुद्धा मी फुलं घेऊन आलेले होते. तर चला इथं मी छान आता पूजा करून घेते. तर चला त्याच्यानंतर मी स्वामी समर्थाची जी माझ्याकडं मूर्ती आहे तर स्वामी समर्थांचा मी सुद्धा अभिषेक केला. तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओज नाही आले, बऱ्याच त्या व्हिडिओची वाट पाहत असणार, कारण काय झालेलं आहे घरामध्ये फर्निचरचं काम सुरू आहे, मी दाखवते तुम्हाला. तर इथं मी जेव्हा आमच्या बाजूच्या ताई ना तर त्यांच्या प्लॉटमध्ये हराळी उगलेली होती, म्हणजे दुर्वा, तर तीसुद्धा मी तोडून आणली. त्याच्यानंतर माझी छान पूजा झाली, तुम्हाला दिसत असेल एकदम प्रसन्न वाटत होतं देवाचं मंदिर. त्याच्यानंतर धूपसुद्धा लावून घेतला. तर इथं मी आहे ना जो महालक्ष्मी धूप असतो तर तो वापरते, सुका धूप म्हणजे कोरडा धूप, तर तोच वापरते मी नेहमीसाठी. आणि त्याचा वासही एकदम सायलेंट आहे, म्हणजे खूप छान वास आहे. तर तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. तर चला इथं माझी पूजा करून झाली. मी तुळशीला पाणी घालायला आले, तर इथं जी गाडी आहे ना तर त्या गाडीवरती एक पक्षी बसलेला होता आणि तो खूप वेळापासून तिथं बसलेला होता. तर मी फक्त तिथं तुळशीला पाणी घातलं, कारण मग तो घाबरत होता मला पाहून. तर चला त्याच्यानंतर इथं मी उसळ बनवली, म्हणजे साबुदाणा खिचडी. आणि जे आपण खीस करून ठेवलेला होता ना मध्ये, तर त्याचा इथं मी थोडासा तळून घेतला, त्याच्यात शेंगदाणे ॲड केले, त्याच्यामध्ये तिखट ॲड केलं, मीठ ॲड केलं. इथं चला आता आम्ही फराळाचं करतो आणि फराळाचं झाल्याच्यानंतर मग मी परत ज्या दिवशी संकष्टी झाली ना त्याच्यानंतर मला काही व्हिडिओ कंटिन्यू करताच नाही आले, कारण घरामध्ये काम चालू होतं.
तर
तर त्याच्यात काय होतं, त्यांच्या मशनीचा आवाज, त्यांची ते घासणं, तर ते इतका आवाज होता घरामध्ये, तर मग व्हिडिओ काही केलेच नाही मी. तर म्हटलं चला ही तुम्हाला मी याच्या अगोदरच्या मी खूप साऱ्या क्लिप काढून ठेवलेल्या होत्या, पण देवांशनं काय केलं त्या सगळ्या क्लिप डिलीट केल्या. तर हे ना बहुतेक तर ही क्लिप आहे ना तर मी शुक्रवारी घेऊन ठेवलेली होती. तर इथं दिसतोय तुम्हाला हा समोर कॉट बनवला. तर 6 बाय 6चा कॉट आहे. त्याच्यानंतर दोन कपाटंसुद्धा बनवले. तुम्हाला हे कपाट दिसते, तर ह्याच पद्धतीचं दुसरं कपाट बनवलं, म्हणजे दोन कपाटं बनवले. हे बघा, इथं तुम्हाला दिसत आहेत. तर हे एक परत कपाट बनवलं आणि त्याच्या पाठीमागं ड्रेसिंगसुद्धा बनवला. आणि जी तुम्हाला ही अलमारी दिसते त्याच्यामध्ये मी फोटो फ्रेम लावलेल्या होत्या, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिले असेल माझ्या. तर इथे ना असे डोअर करून घेतले आणि त्याच्यामध्ये मला त्यांनी प्लायवूडचे असे पट्ट्या टाकून दिल्या आणि म्हणजे आपण त्याच्यात दुसरं काही सामान असलं तर ते ठेवू शकतो. म्हणजे बरंचसं सामान राहतं, औषधीचे डबे, देवांचा औषधीचा डब्बा, तर इथंही खूप सारे म्हणजे सामान व्यवस्थित ठेवलं जाईल असं ते त्यांनी मला तिथं ते बनवून दिलं. त्याची थोडीशी अजून फिनिशिंग बाकी आहे, ते झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार. तर इथं हे बघा, हे असे दोन जे कपाट आहे ना, तर ते ह्या पद्धतीनं बनवले. आणि तुम्हाला दिसतं या साईडला हा ड्रेसिंग बनवला, त्याचं पण खूप सारं काम बाकी आहे, पण मी तुम्हाला थोडीशी क्लिप दाखवते. तर ड्रेसिंगचं आहे ना बरंचसं काम अजून बाकी आहे, ते काम झाल्याच्यानंतर मी तुम्हाला ते परत दाखवणार आणि सगळं ते झाल्याच्यानंतर तुम्हाला मी व्यवस्थित त्याचा टूर पण देणार. पण सध्या एवढं हे काम चालू आहे घरामध्ये, त्याच्यामुळं काय झालेलं आहे, माझे व्हिडिओ कंटिन्यू येत नाही आहे. तर व्हिडिओ न येण्याचं कारण जवळपास हेच, म्हणजे माझ्या घरामध्ये ना सध्या फर्निचरचं काम चालू आहे. तर